Hello, good morning, शुभ सकाळ, जय महाराष्ट्र. तर कसे आहात सगळे? मी रवीना स्वागत करते तुमचं स्वरा यूट्यूब चॅनलवरती. तर आता माझे बऱ्यापैकी कामं झालेले आहे. आज आहे शनिवार, स्वप्नील गेला आहे ऑफिसला आणि आता स्वरांश उठला आहे. माझे सगळे कामं झालेले आहे, तर फक्त आंघोळ वगैरे बाकी आहे. तर म्हटलं चला थोडंसं व्लॉगिंग पण करून घ्यायला पाहिजे, तर घेऊन बसते. आता जर इथे स्वरांश असता तर त्याने म्हटलं साई मला म्हणायचं आहे, मला म्हणायचं आहे. तर तो आता तिकडे त्याची मस्ती चालू आहे. फक्त कपडे आणि आंघोळ देवपूजा बाकी आहे. हे बघा स्वरांश काय करतोय तो, काय करतोय, काय करतोय, बघा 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 बघा. स्वयंपाक झालेला आहे, स्वप्नीला टिफिन दिलेला आहे. इकडे भांडे वगैरे सगळे झालेले आहे कामं माझे.
Hello guys.
पुढे बोल ना.
Hello guys. मी आता आंघोळ करतो.
हम्म
मी आता मी आता खाली जात आहे.
हम्म ब्रश कोण करणार? हा,
मी मी आता दूध
ब्रश कोण करणार? हे ब्रश करणार म्हण.
मी ब्रश करणार. मी दूध बिस्किट करणार.
अजून
अजून
हम्म.
हम्म, आता काय म्हणत आहे?
काय म्हणायचं? काय म्हणायचं? मला काय माहित, तूच तर बोलतो, बोल.
मी आता काय जात आहो?
हम्म?
हे आहे, मी आता खाली जात आहो.
कुठे जाते रे, वेळ आहे.
हे आहे
तो आता ब्रश करणार, मग दूधपोळी खाणार, मग आंघोळ करणार आणि मग खाली जाणार.
बिस्किट खाणार.
हे बिस्किट नाही खाणार, दूधपोळी खाणार.
मी दूध बिस्किट खाणार. मग आता काय म्हणत आहे?
काय म्हणायचं?
सरू
काय आणलं विचार?
काय आहे? काय आहे? धिरडे, ज्वारीचे धिरडे.
शीच.
Yogita ताईंनी छान धिरडे आणून दिले आहे ज्वारीचे.
आई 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 आई
तर बघूया. मस्त असे तिखट, आंबट, गोड, छान झालं.
आई.
हम्म आणि इकडे स्वरांश दूध बिस्किट खातोय. तुला खायचे आहे?
हे नाही.
तर आता इथे मी रेडी झाली आहे फ्रेंडच्या ऑफिस इनॉग्रेशनला जायला. तर आता निघालो आहे आम्ही ऑफिस इनॉग्रेशनला जायला. खूप छान फिलिंग होती because new office means new beginnings ना. सो त्यांच्या या न्यू जर्नीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या. होप हा ऑफिस त्यांच्यासाठी सक्सेस, ग्रोथ आणि पॉझिटिव्हिटी घेऊन येईल. थोडा वेळ तिथे घालवला, मस्त खाल्लं पिल्लं आणि हॅपी मूडमध्ये घरी परतलो. दोन बाय. तर असा होता आजचा आमचा सिम्पल, स्वीट आणि मिनिंगफुल डे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for all the love and support. See you in the next vlog. Bye bye.